डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक, ऊस दरासाठी भिलवडीत ऊस वाहतूक वाहने रोखली. ऊस दराच्या मागणीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून भिलवडी येथे ऊस वाहतूक वाहने रोखली असून जोपर्यंत ऊस दर जाहीर होत नाही तोपर्यंत ऊस वाहतुकीचे एकही वाहन हलवू दिलं जाणार नाही, असा ठाम इशारा संघटनेनं दिला आहे. सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू करूनही ऊस दराबाबत मौन बाळगल्याने संघटनेने तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला आहे. चालू हंगामातील ऊसाला पहिली उचल विनाकपात प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न मिळाली पाहिजे. गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन दोनशेचा दुसरा हप्ता तात्काळ मिळाला पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. संघटनेच्या चोवीसव्या ऊस परिषदेत हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत व संमतीने या मागण्यांचा ठराव करण्यात आला होता. जिल्ह्यातील कारखाने सुरू होऊन दोन ते तीन दिवस झाले तरी सांगली जिल्ह्यातील एकाही कारखान्याने ऊस दराची कोंडी फोडलेली नाही आणि एफ आर पी दर जाहीर केलेला नाही. जोपर्यंत कारखानदार मागण्यांवर ठोस निर्णय घेत नाहीत आणि दर जाहीर करत नाहीत तोपर्यंत भिलवडी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस वाहतूक पूर्णपणे रोखून धरेल. शेतकऱ्यांचा वाढलेला उत्पादन खर्च आणि साखरेसह उपपदार्थांना मिळालेला चांगला दर लक्षात घेऊन कारखानदारांनी शेतकऱ्यांना योग्य व न्याय दर द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, कार्याध्यक्ष संदीप राजोबा, तालुकाध्यक्ष बाळासो शिंदे, युवा आघाडीचे अध्यक्ष धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजू पाटील व ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उसाला पहिली उचल विनाकपात सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाली पाहिजे, तसंच गतवर्षी गाळप झालेल्या उसाला दोनशे रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे, या प्रमुख मागणीसाठी चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव मांडला होता आणि त्याला सर्वांनी संमती दिली होती. आज जवळपास कारखाने चालवून दोन ते तीन दिवस झाले. आम्ही दीड महिन्यापूर्वी यांना सांगितलं होतं, परंतु सांगली जिल्ह्यातील अद्याप एकाही कारखान्याने या ठिकाणी ऊस दराची कोंडी फोडलेली नाही. खऱ्या अर्थानं कारखाना चालू करत असताना त्या ठिकाणी ऊसाचा दर एफ आर पी किती बसतो हे जाहीर करणं गरजेचं असताना कोणीही जाहीर केलेलं नाही. जोपर्यंत हा निर्णय लागणार नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना या भिलवडीमधील एकही वाहन हलू देणार नाही.